जळगाव जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील नंदगाव, फेसर्डी, पिलखेडा, नांद्रा बुद्रुक या रस्त्याची दुर्व्यवस्था गंभीर बनली असून संबंधित ठेकेदारांकडून कामं न करता पैसे घेतल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. रस्त्यावरच्या गाळ्यात पाण्यात बसून एक अनोख्या पद्धतीचे हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्राचार्य भाऊसाहेब सोनवणे यांनी केले. त्यांच्यासह तालुका प्रमुख प्रमोदभाऊ घुगे आणि पंचक्रोशीत शेतकऱ्यांचा मोठा सहभाग होता. दिवाळीच्या आत रस्त्याचे कामं पूर्ण न झाल्यास जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला कुलूप लावले जाईल, असा इशाराही प्राचार्य भाऊसाहेब सोनवणे यांनी दिला.
बालिंच्या सरकारचे करायचे काय?
कोण म्हणतात देणार नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहणार नाही.
या तळ
जय जवान! अरे जय जवान! भारत माता की जय! भारत माता की जय! अरे या शासनाचं करायचं काय?